evm हटाव, evm हटाव. यानंतर आदरणीय ज्येष्ठ नेते मानवजी कांबळे साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
या ठिकाणी उपस्थित भावांनो बहिणींनो, माझ्या अगोदर आता बऱ्याच सगळ्या लोकांनी आपण हे कशासाठी थांबलो हे सांगितलं. evm हटाव देश बचाव असा नारा देऊन आपण संभाजी ब्रिगेडच्या सतीश काळे यांनी पुढाकार घेऊन शहरातल्या विविध सामाजिक संघटनांना एकत्रित करून एक संदेश देण्याचं काम आपण करण्याचा प्रयत्न आपण करतात. त्याबद्दल पहिल्यांदा मी सतीश काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. evm याच्याबद्दल विश्वास बहुसंख्य लोकांना नाही आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 2014च्या अगोदरपासून मी असेल, मारुती भापकर असतील, बाकीची सगळी मंडळी असतील या शहरातली, ईव्हीएमच्या विरोधामध्ये आवाज आम्ही उठवत आलो. परंतु प्रस्थापित राजकीय पक्षांनी कधीही या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. मग त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे पक्ष असतील किंवा महायुतीमधले पक्ष असतील, यांना कुणालाही याच्याबद्दलचं गांभीर्य समजलं नाही. आता एवढ्या वाईट पद्धतीनं पराभव झाल्यानंतर किंवा अगदी पाशवी बहुमतानं महायुतीचं सरकार जिंकल्यानंतर किंवा महायुतीचे उमेदवार जिंकल्यानंतर या सगळ्या प्रस्थापित राजकीय, विशेषतः महाविकास आघाडीमधल्या किंवा इंडिया आघाडीमधल्या राजकीय पक्षांना याच्याबद्दलचं गांभीर्य जाणवायला लागलेलं आहे, हे चांगली गोष्ट आहे. परंतु तरीही evm या सगळ्या व्यवस्थेमधनं जर हद्दपार करायचं असेल तर त्याच्यासाठी कोर्ट तुमच्या बाजूने नाही, निवडणूक आयोग तुमच्या बाजूने नाही, तर मग जनशक्तीचा मोठ्या संख्येचा रेटाच या सगळ्या गोष्टीला बदलू शकतो, याच्यावर माझा विश्वास आहे. पण जनशक्तीला एकत्रित करण्याची ताकद ही सामाजिक संघटनांमध्ये पाहिजे तेवढ्या ताकदीनं नसते. त्याच्यामध्ये राजकीय पक्षांनी पुढाकार घेतला पाहिजे, तो घेताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे. निवडणुकीमध्ये, आत्ताच्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्रातल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जसं धम्मराजनी पण सांगितलं आणि अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही मतं दिलीच नाही तर हा उमेदवार निवडून आला कसा, असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. evm हा त्याच्यामधला एक फॅक्टर असू शकतो आहे, परंतु एकूणच निवडणुकीच्या एकूण सगळ्या ह्याच्यामध्ये जो गैरकारभार झालेला आहे, गैरव्यवस्था झालेली आहे, या गैरव्यवस्थेमुळे किंवा प्रशासनाला हाताशी धरून हे निकाल फिरवण्याचं जे काम केलं गेलेलं आहे, याच्यामुळं हे निकाल आपल्याला दिसत आहेत. पुरोगामी संघटनांनी या ठिकाणी सहभागी होऊन हे आंदोलन केलं, पण मला सांगायला खेद वाटतोय धम्मा की या पुरोगामी संघटनांपैकीच काही अपवाद वगळता या निवडणुकीमध्ये जवळ निवडणूक मी लढली. या पुरोगामी पक्षाच्या पुरोगामी संघटनांचे नेतेच पैसे मागत होते, मागत होते का नव्हते? आणि आता हे व्यवस्थेच्या बाजूने आपण लढणार, विरोधामध्ये लढणार, हे कसं शक्य आहे? तुम्ही आपण लढणारे लोक जर प्रामाणिक नसू, लढणाऱ्या लोकांच्या मनामध्येच जर अशी शंका असेल की पैशाशिवाय निवडणूक होऊ शकत नाही, गैरव्यवस्था आपण निर्माण केल्याशिवाय आपण निवडणूक जिंकू शकत नाही. जसं मगाशी कुणीतरी म्हणालं की रक्ताचे सडे, रक्ताचे क्रांती करायचं रक्त वाढवलं, रक्त सांडावं लागेल, असं कुणीतरी म्हणालं मगाशी. हीच व्यवस्था जर आपल्याला पाहिजे असेल तर या लोकशाही प्रक्रियेमध्ये तुम्ही ईव्हीएमच्या विरोधामध्ये लढा किंवा या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जरी तुम्ही किती लढलात तरी त्याला काही अर्थ राहील असं मला वाटत नाही. मी खूप आता मी आता जरा थोडासा अस्वस्थ झालो आहे आणि त्याच्यामुळे मी बोलतो की हे सगळा जो अनुभव घेतला आपण जवळ अगदी लोकसभेच्या निवडणुकीपासून पाहतो, या शहरामध्ये असेल, या राज्यामध्ये असेल, या देशामध्ये असेल, एक मतप्रवाह अगदी पक्का झालेला आहे की निवडणूक जिंकायची असेल तर गैरकारभार करा, निवडणूक जिंकायची असेल तर पैशाचं वाटप करा, निवडणूक जिंकायचं असेल तर षडयंत्र करा, निवडणूक जिंकायची असेल तर लोकांशी खोटं बोला, निवडणूक जिंकायची असेल तर सरकारी यंत्रणेचा वापर करा, निवडणूक जिंकायची असेल तर या सगळ्या प्रशासनाला हाताशी धरा. अशा पद्धतीनं या निवडणुका जिंकल्या जातात. आणि मग महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा आता असंच वाटतं की आपण सुद्धा हेच केलं पाहिजे. आणि जर त्या विरोधी पक्षातले लोक जे करतायत, ते सत्ताधारी पक्ष करतायत, ते जर हे सगळं करणार असतील तर सर्वसामान्य लोकांच्या मताची जी खुलेआम चोरी होत्या, प्रशांत जगताप नावाचे उमेदवार पुण्यामधले जे स्पष्ट अगदी व्यवस्थितपणे सांगतायत, तुम्ही पाहिलं असेल या महाराष्ट्रामधल्या महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जे महायुतीचे उमेदवार होते त्या महायुतीच्या उमेदवाराला एकाही उमेदवाराला 70,000च्या खाली मत नाही. महाविकास आघाडीमधल्या सहभागी पक्षांपैकी 18 ते 20 29 लोकांचे डिपॉझिट जप्त झाले आणि महायुतीच्या एकूण एक उमेदवाराला 70,000पेक्षा अधिक मतं पडतात. हे कसे पडतात?
अजित पवार काल म्हणाले सिद्ध करा, सिद्ध करा. ते बावनकुळे पण तसंच म्हणतात, मोदी तसं म्हणतात, शहा पण तसंच म्हणतात. सिद्ध करायची यंत्रणा आहे आमचं कोर्ट आहे. कोर्ट जर तुमच्या ताब्यामध्ये असेल, कोर्ट आमची याचिकाच फेटाळणार असेल, कोर्ट आमचं म्हणणंच ऐकून घेणार नसेल, तर आम्ही न्याय मागायचा कुणाकडे? तर लोकशाही व्यवस्थेमध्ये न्याय मिळवून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये ही जी व्यवस्था प्रस्थापित करणारी सगळ्यात मोठी ताकद जी आहे ती जनतेची ताकद आहे. आणि या जनतेनं जर या सगळ्या गोष्टीच्या मध्ये पुढाकार घेऊन, जर या आघाडी घेऊन जर याच्यामध्ये काही निर्माण केलं, आंदोलन उभं केलं किंवा एक खूप मोठं वातावरण असं ढवळून काढलं तर त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग मिळू शकतो. नसता तसं नसेल तर जोपर्यंत evm वरच निवडणूक घेणार या हट्टावर ते त्या ठिकाणी पक्के असतील आणि evm वर जर आपला विश्वासच नसेल तर मग विरोधी पक्षाच्या लोकांनी निवडणुकांना त्या सत्ताधारी पक्षांना पाय दिला पाहिजे. 288 जागा महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या येऊ द्या, हा एकतर्फी कारभार करायला करू द्या, जगाला संदेश जाईल की या देशामध्ये, या राज्यामध्ये इथे लोकशाही नाही. आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी नरेंद्र मोदींना आणि त्यांच्या सगळ्या लोकांना द्यावं लागेल. तेवढा त्याग करायची तयारी आहे का महाविकास आघाडीतली आणि इंडिया आघाडीमधल्या लोकांची? तेवढी तयारी नाही आहे. ते सांगतात, मगाशी जसं सांगितलं भापकरांनी की एका वेळेला दोन राज्याच्या निवडणुका घ्यायच्या, एक मोठं राज्य, छोट्या राज्यामध्ये सहजपणे सरळ मार्गाने निवडणुका होऊन द्यायच्या. म्हणजे मग त्या ठिकाणी तुम्हाला बोलायला जागा राहत नाही. आता हे सगळे पोपट बोलतात ना की मग झारखंडमध्ये तुम्ही विजय झाला त्याच्याबद्दल काय तुम्ही बोलत नाही, तुम्ही कर्नाटकमध्ये विजय झाला त्याच्याबद्दल काय बोलत नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते पहिल्यापासून विजयी होऊ किंवा पराभूत होऊ, पहिल्यापासून आम्ही म्हणतोय की ज्या गोष्टीचा बद्दलचा आम्हाला विश्वास नाही ती विश्वासार्ह पद्धत या ठिकाणी निवडणुकीमध्ये वापरता कामा नये. evm वर सर्वसामान्य लोकांचा विश्वास आहे का? तर नाही आहे. तर मग लोकशाहीमध्ये काय अभिप्राय आहे? लोकांना जे नको आहे ते तुम्ही का आमच्या डोक्यावर मारताय? हा प्रश्न लोकांनी उभा केला पाहिजे. आणि तशा पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तरच या गोष्टीमधनं काही मार्ग निघू शकतो. माझी विनंती आहे, सतीश काळे असतील, शिवशंकर उबाळे असतील, धम्मराज असेल, रोहिणाचे असतील, या ठिकाणी मारुती भापकर असतील, प्रदीप पवार असतील, प्रताप गुरव असतील, या सगळ्यांना विनंती आहे माझी की ही लढाई संघटनेनं काही करून यात काय मिळेल असं मला वाटत. या राज्यामधले जे महाविकास आघाडीमधले, इंडिया आघाडीमधले जे पक्ष आहेत त्या पक्षांच्यावर दबाव आणून त्यांना याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आणि त्यांना पुढाकार घेऊन या सगळ्या आंदोलनाचा त्या ठिकाणी नेतृत्व करण्यासाठी जोपर्यंत आपण मजबूर करत नाही किंवा या महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे या राज्यामधल्या 250 पेक्षा अधिक सामाजिक संघटना आहेत, त्या सामाजिक संघटनांनी जर सांगितलं की तुम्ही जर या आंदोलनामध्ये सगळे पुढाकार तुमच्या बहुसंख्येने घेणार नसाल तर पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला मदत करणार नाही, अशी भूमिका इथल्या सामाजिक संघटनांना पण घ्यावी लागेल. त्याच्याशिवाय ते जागेवर येणार नाही. आम्ही आता महाविकास आघाडीचं काम केलं, आम्ही इंडिया आघाडीचं काम केलं, पण त्या प्रक्रियेमध्ये हे काय खूप धुतल्या तांदळासारखे असलं पण भाग नाही. मी गमतीने उदाहरण देत असतो एक सचिन, की साप चावतो माणसाला, कोबरा साप चावणं आणि दुसरा एखादा साप ह्याच्यामध्ये फरक आहे का नाही? कोबरा साप चावला, कोबरा नाग चावला तर जागेवर माणूस मरतोय. दुसरा एखादा साधा साप चावला तर औषधोपचार करून माणूस बरा होतो. हे जे महायुतीवाले आहेत ते कोबरा साप आहेत आणि हे महाविकास आघाडीवाले तर साधे साप आहेत. त्यांच्यावर उपचार यातनं बरं होता येईल. हे काय हे चांगलं आहे अशातला भाग नाही, पण हे जरा कमी विषारी साप आहेत आणि ते मात्र अत्यंत अगदी त्याला जहरी साप आहेत, म्हणून ते नको आहे, हे जागेवरच मारतात. कसं आहे की आपल्याला जर लोकशाही जिवंत ठेवायची, लोकशाही जिवंत ठेवायची आहे, हा कुणाला प्रश्न पडला पाहिजे? हा इथे राजकीय पक्षांवर पडला पाहिजे ना. त्यांना फक्त सत्ता पाहिजे आहे, त्यांना फक्त सत्ता पाहिजे आहे, त्यांना ती लोकशाही जिवंत राहील का नाही याच्याबद्दल काय देणं घेणं नाही. आपल्याला लोकशाही वाचवायची, आपल्याला संविधान वाचवायचं, आपल्या लोकांचं, सामान्य लोकांचं जनजीवन, लोकांचं सुरक्षित होण्याची व्यवस्था पाहिजे आहे. आपल्या इथल्या आदिवासींच्या, दलितांच्या, महिलांच्या, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सुटावेत असं आपल्याला वाटतंय. त्यांना ते वाटतंय का? ना महायुतीवाल्यांना वाटतंय, ना महाविकास आघाडीवाल्यांना वाटतंय. त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि सत्तेच्या मार्गामध्ये जे अडथळे निर्माण होतात त्यांना ते बाजूला करण्याचा प्रयत्न करतात. मग ते आघाडीवाले असू द्या, युतीवाले असू द्या. म्हणून आघाडीचं काम करतो, आपल्याला आपल्याला अधिकार आहे बोलण्याचा. म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून जर महाविकास आघाडीला पाठिंबा देत असेल तर त्या महाविकास आघाडीला काही काही सूचना देणं किंवा काही मागण्या त्यांच्यासमोर मांडणं हे माझा अधिकार आहे. आणि आम्ही जर तुमच्यावर त्या ठिकाणी निष्कपटपणे आणि कुठल्याही प्रकारचा लोभ आम्हामध्ये न ठेवता आम्ही जर त्या ठिकाणी लोकशाही वाचवायची म्हणून जर काम करत असू तर तुम्हाला आमच्या सूचना ऐकाव्या लागतील. इथं धर्मराज आहेत, Pimpri Chinchwad शहराचे वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे. इथं आणखी काही मंडळी आहेत विविध राजकीय पक्षामध्ये काम करणारे. आमचे सतीश काळे पण Sambhaji brigade या पक्षाचे नेते आहेत.
हा तो पक्षच आहे, मला पक्ष आहे ना, तो पक्षच आहे. इथं एका पक्षाचे अध्यक्ष होते, संस्थापक अध्यक्ष उभे आहेत. हा, हे सगळी मंडळी या ठिकाणी, ही मंडळी सुद्धा महाविकास आघाडीला पाठिंबा देताना रिझर्वेशन मध्ये राहतो. आज देने का गया, आज नहीं दे सकते, ठहरो जरा, बात होने दो, बात होने दो. अरे तुमच्या मनामध्ये जर आहे ना तुम्हाला या ठिकाणी महायुतीचा पराभव करायचा आहे तर या ना खुलेआम मैदानामध्ये आणि या महाविकास आघाडीच्या बाजून तुम्ही तशी येत नाही. तुम्ही तिथं काहीतरी अटी टाकता, तुम्ही तिथे काहीतरी तुमच्या डिमांड टाकता आणि मग लोकशाही आम्ही जिवंत ठेवणार असं म्हणता. हे नाही चालणार, हे नाही चालणार. तुम्हाला स्पष्टपणे याच्यामध्ये या लढाईमध्ये उतरावं लागेल. या लढाईमध्ये आपण एका पराभवाने आपण खचून जाऊ असे आपण कार्यकर्ते नाही आहोत, परंतु या पराभवामध्ये ज्या ज्या गोष्टी आपण ज्या चुकल्या, आपल्याकडून ज्या चुका झाल्या त्या पाहून त्याच्या त्या चुकांचं या ठिकाणी निरीक्षण करून, आत्मनिरीक्षण करून, त्याच्यावरती चर्चा करून त्या चुका पुढच्या वेळा कशा होणार नाहीत यासाठी म्हणून प्रयत्न करणं आणि ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण आघाडीमध्ये येऊन किंवा सामुदायिकपणे या ठिकाणी आपला कार्यभाग त्या ठिकाणी पुढे नेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज ही प्राथमिकता किंवा सुरुवातीला 2014 सालापासून सतीश काळे त्याच्यामध्ये आहे, त्या EVMच्या विरोधामध्ये लढा लढण्यामध्ये Pimpri Chinchwad शहरामध्ये आज त्यांनी सुरुवात केलेली आहे. महाविकास आघाडीमधल्या पक्षांना माझं आव्हान आहे की आता सगळ्यांनी एकत्र या. मला काही महाविकास आघाडीमधल्या लोकांचे फोन आले आणि मानवजी कुछ तो करो, कुछ करना पड़ेगा. बोला आप तो आप लोग आगे आओ. नहीं बोले हमारे आने से, हमारे बोलने से कोई सुनता नहीं. इतकी विश्वासार्हता यांची पण ढासळलेली आहे, यांची विश्वासार्हता एवढी ढासळलेली आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्या सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन त्यांच्यावर दबाव निर्माण करू आणि त्यांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेऊया, एवढंच या ठिकाणी आजच्या या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो. आणि सतीश काळेचं आणि त्यांच्या सहकार्याचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हा पुढाकार घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम केला. खरं तर मला बोलायचं नव्हतं आज, आल्यापासून सतीशला वाटलं असेल की काय बोलणार नाही, बोलायचं नव्हतंच मला. का मी ह्यांच्यावर पण नाराज आहे, मी ह्यांच्यावर पण नाराज. पण आता हा एक चांगला विषय घेऊन पुढे येत आहेत तर माझ्या नाराजीला काही किंमत राहत नाही. सामुदायिक हितामध्ये मला वैयक्तिकरित्या काय कुणावर नाराजी व्यक्त करण्याचा काय अधिकार? जर सामुदायिक हितामध्ये आपण पुढे जात असतो तर आपण सगळ्यांना म्हणून आपण पुढे गेलं पाहिजे. अशा पद्धतीचा कार्याचा एक आपण या ठिकाणी सुरुवात करूया आणि आपल्या आपल्यातले सगळे मतभेद बाजूला ठेवून एक ध्येय ठेवूया, एक ध्येय ठेवूया की पहिल्यांदा या राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आलं आहे, तुम्ही पाहिला असेल काल 2 दिवसामध्ये त्या काळजीवाहू सरकारने एक निर्णय घेतला. अगोदरच ठरलेला वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपयाचा निधी अगोदर ठरलेला होता. त्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस पण होते. तो 10 कोटी रुपयाचा GR निघाला वक्फ बोर्डाला देण्याचा, तर तो त्यांनी रद्द केला होता. काय दर्शवतं हे? काय समजतात हे? 3 दिवसामध्ये इथल्या गायींच्या दुधाचा रेट, खरेदीचा रेट 2 रुपये 3 रुपयांनी कमी केला लिटर मागे, त्याचं अनुदान बंद केलं. काय दाखवत आहे हे? आता एसटीच्या दरामध्ये 15% वाढ करावी अशी त्या ठिकाणी सूचना एसटी महामंडळाकडे गेली. कदाचित या महिन्यामध्ये सरकार आल्या आल्या 100 रुपयाचं तिकीट 115 रुपयाला होणार आहे.
CNG 2.
CNG 2 का 3 रुपयांनी वाढवला. आज व्यावसायिक गॅस सिलेंडर मागच्या महिन्यामध्ये 28 रुपये, या महिन्यामध्ये 17 रुपये असा वाढवला. 50 रुपये एका महिन्यामध्ये वाढ केली, एका 30-40 दिवसामध्ये वाढ केली. या ठिकाणी अशा पद्धतीनं लोकांची लुबाडणूक करणं, ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले त्यांची कुठलीही त्या ठिकाणी त्यांचं कुठल्याही प्रकारे त्या व्हेरिफिकेशन केलं नाही, त्यांना सरसकट पैसे पाठवले. आता त्यांचे पैसे वसूल करायचं काम सुरू झालं. आता त्यांना अटी शर्ती लागणार. आता जे 2.25 कोटी महिला होत्या त्याच्यातल्या ते सांगतात की 60 लाख महिला राहतील, म्हणजे 1 कोटी 80 लाख महिलांची फसवणूक या ठिकाणी पुन्हा या सरकारनं सत्तेवर आल्या आल्या बरोबर त्याचे निर्णय दिले आहेत. हे सरकार कपटी आहे, हे सरकार कारस्थानी आहे, हा विचारच कपटी आहे. जिथे देवेंद्र फडणवीस तिथं काही सुद्धा असायचं काही कारण नाही, जिथे पेशवे तिथं काही सुद्धा असायचं कारण नाही. मग हे असं असेल तर मग या सामान्य लोकांना माझा प्रश्न आहे, या सामान्य यांच्या जगण्या मरणाचे काय प्रश्न निर्माण होतात की नाही? यांना काय वाटतं का नाही? आता आम्हाला झोमॅटोवरचा डिलिव्हरीचं काम करणारा माझा भाऊ चाललाय, त्याला 10, 12, 15 हजार रुपये महिना मिळत असतात. आता त्याच्या जो मेंटेनन्स मध्ये जो खर्च वाढतोय त्याच्याबद्दल त्याला काही बोलायचं का नाही? तो बोलत नाही. त्याला बोलकं केलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे तुमच्या नेमक्या समस्या काय आहे हे सांगितलं पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी जागृत करून इथून पुढच्या काळामध्ये आपण काम केलं पाहिजे, तरच आपण या व्यवस्थेला आव्हान देऊ शकतो असं मला वाटतं.